नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. फॅशन म्हटलं की आपण बॉलिवूड हिरोईन्सना अनेकदा फॉलो करत असतो. मराठी तारका असो किंवा अन्य बॉलिवूड हिरोईन्स यांचा फॅशन सेन्स आपण अनेकदा फॉलो करत असतो. आजकाल साडीचा ट्रेंड अधिक दिसून येतो. महाराष्ट्रीयन साड्यांची शान म्हणजे पैठणीचा वेगळाच तोरा आहे. अनेक मोठमोठ्या हिरोईन्स वेगवेगळ्या कार्यक्रमांना जाताना पैठणी नेसण्याला प्राधान्य देताना दिसतात. पैठणी साडीची स्टाईल नक्की कशी करायची जेणेकरून अगदी मराठमोळा आणि ठसकेबाज लुक तुम्हाला मिळू शकेल, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिली गोष्ट म्हणजे पैठणी साडीसह कोणते दागिने घालायचे, तर पैठणी साडीवर तुम्ही कोल्हापुरी साज अथवा सोन्याचे दागिने घाला, म्हणजे हे उठावदार दिसतात. यासह तुम्ही मोत्यांच्या दागिन्यांचा वापर केल्यावर तुमची स्टाईल अधिक आकर्षक दिसते. तुम्हाला पैठणी साडीवर भरजरी दागिने घालायचे नसतील तर तुम्ही एखादा चोकर आणि सोन्याच्या चेनचा वापर करा किंवा मोत्याचे वेलवाले दागिने घाला. ही स्टाईल सर्वात उत्तम दिसते. तसेच पैठणी साडी ही मुळातच दिसायला भरजरी असल्यामुळे तुम्ही अधिक भारदस्त दागिने यावर घालू नका. नाजूकसे कानातलेही यावर उठावदार दिसतात. त्याशिवाय मोत्याची नथ घालायला विसरू नका, कारण नथीने एक वेगळाच साज चढतो. पैठणी साडी नेसल्यावर भडक मेकअप करायची अजिबात गरज नाही, कारण साडी आणि त्यावरील दागिने तुमच्या लुकसाठी अगदी परफेक्ट ठरतात. पैठणी साडीवर पारंपरिक लुक अधिक शोभून दिसतो, त्यामुळे कोणत्याही लग्न अथवा मुंजीमध्ये तुम्ही पैठणी साडी नेसणार असाल तर तुम्ही त्यावर हेअरस्टाईल म्हणून अंबाडा आणि गजरा नक्की ट्राय करा. महाराष्ट्रीयन नवरी सहसा ही हेअरस्टाईल निवडतात आणि ही अधिक उठावदार आणि आकर्षक दिसते. तुमचा चेहरा थोडा जाडसर आणि गोलाकार असेल तर तुम्ही मेसी बनचा वापर करा, जेणेकरून तुमच्या चेहऱ्यापेक्षा तुमच्या हेअरस्टाईलकडे लोकांचे अधिक लक्ष जाईल. पैठणीवर तुम्ही तुमच्या चेहऱ्याच्या आकाराप्रमाणे हेअरस्टाईल करू शकता. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ब्लाऊज डिझाईन्स नेहमीच बनवून घेत असता, पण पैठणी साडीसह तुम्ही ब्लाऊजचे डिझाईन्स देखील पारंपरिक अर्थात ट्रेडिशनल ठेवण्याचा प्रयत्न करा. पैठणी साडीचे रंग हे गडद आणि आकर्षक असतात. तसेच तुम्ही ब्लाऊजचे नेक आणि बॅक डिझाईन्ससह वेगवेगळे प्रयोग करू शकता, पण अधिक साड्यांसह थ्री फोर्थ अथवा फुल स्लीवचे ब्लाऊज शोभून दिसतात. लग्नासाठी ब्लाऊज शिवून घेत असाल तर तुम्ही डिझायनर ब्लाऊज शिवून घ्या, पण त्याला काहीसा पारंपरिक टच देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुम्ही अधिक सुंदर दिसू शकाल. पैठणी साडीसह तुम्ही दुपट्टा अथवा शेला घेऊन त्याची शोभा अधिक वाढवू शकता. पैठणी साडी जर नऊवारी असेल तर त्यावर शेला अधिक सुंदर दिसतो. पाचवारी साडी कशी नेसायची हे सर्वांनाच माहिती आहे, पण नऊवार साडीच्या लुकवर तुम्ही शेला घेतला तर तुमचा लुक रॉयल दिसेल. जर तुम्ही तुमच्या लग्नासाठी पैठणी साडी निवडणार असाल तर तुम्ही गडद हिरवा, लाल, ब्ल्यू कलर किंवा रेड कलरची साडी निवडा. अशा गडद रंगाच्या साड्या ह्या नवरीला जास्त खुलून दिसतात. जर तुम्हाला सुद्धा पैठणी साडीवर स्टाईल करायची असेल तर तुम्ही अशी स्टाईल करा. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.